नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी एकचल समीकरणे हे नवीन प्रकरण या ठिकाणी आज घेऊन आलेलो आहोत. आज आपण सराव संच बारा पॉईंट एक या ठिकाणी सोडवणार आहे. गणित पूर्ण वेगळ्या पद्धतीचे आहेत, म्हणजे प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळे सराव संच पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या या प्रकरणाशी रिलेटेड असणाऱ्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या पूर्णपणे क्लिअर होतील. ठीक आहे, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इयत्ता आठवीचे बाकीचे प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, बघूया सराव संच बारा पॉईंट एक मधला पहिला प्रश्न काय सांगितलेलं आहे बघा. प्रत्येक समीकरणानंतर चलासाठी दिलेल्या किमती त्या समीकरणाच्या उकली आहेत का ते ठरवा. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, समीकरण दिलेलं आहे आणि इथं आपल्याला काय दिलेलं आहे, किमती दिलेल्या आहेत आणि त्या दिलेल्या किमती त्या समीकरणाच्या उकली आहेत का हे आपल्याला बघायचंय. आता उकल म्हणजे काय, ज्या वेळेला आपण समीकरणामध्ये किंमत टाकतो तर ती किंमत टाकल्यानंतर दोन्ही बाजूंच्या ज्या किमती असतात त्या जर समान येत असतील, ती जी आपण चलाची किंमत टाकलेली आहे त्यालाच आपण काय म्हणणार आहे, त्या समीकरणाची उकल असं म्हणणार आहे. तर मग बघूया पहिलं गणित. आता यामध्ये बघा x वजा चार बरोबर तीन दिलेलं आहे. x ची किंमत, पहिली किंमत आपल्याला काय दिलेली आहे, वजा एक. म्हणून जर x बरोबर वजा एक असेल तर ठीक आहे. तर आता आपल्याला काय करायचंय बघा, जिथं x आहे तिथं आपल्याला काय करायचंय, हे वजा एक टाकायचं आहे. म्हणजेच काय झाले बघा, x च्या जागेला वजा एक टाकले, हे वजा चार होते बरोबर तीन आहे. तर अधिक आता इथं दोघांचे चिन्ह काय आहेत, वजा आहेत, बरोबर आहे. आता हे सुद्धा जर बेरीज वजाबाकीतील चिन्हांचे नियम तुम्हाला अजूनही माहिती नसतील तर त्याचाही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, किंवा गुणाकार भागाकारातील चिन्हांचे नियम हे सुद्धा आपण अपलोड केलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. या ठिकाणी बघा वजा वजा काय होतं तर अधिक होतं, येणारं चिन्ह वजा येतं, त्यामुळे इथं वजा आणि इथं पाच दिले, म्हणजे चार आणि एक पाच आणि दोघांना चिन्ह वजा आहे त्यामुळे उत्तराला वजा चिन्ह आलं आणि बरोबर तीन. आता दोन्हीकडच्या किमती समान आल्या का, तर नाही, म्हणून x बरोबर वजा एक ही उकल नाही. ठीक आहे, आता दुसरी दुसरी काय दिली होती बघा इथं, तर सात आहे, म्हणून जर x बरोबर सात तर काय असणार आहे बघा इथं परत ते समीकरण, म्हणजेच काय आले सात वजा चार बरोबर तीन, बरोबर. सातातनं चार गेले किती राहिले तर तीन राहिले, बरोबर तीन. आता दोन्ही बाजू समान आल्या म्हणून x बरोबर सात ही काय आहे समीकरणाची उकल आहे. ठीक आहे, आता त्याच पद्धतीनं तिसरी किंमत होती आपली वजा सात, म्हणून जर x बरोबर वजा सात घेतले तर काय असणार आहे या ठिकाणी, तर वजा सात वजा चार बरोबर तीन. परत एकदा वजा वजा काय होतं, अधिक होतं, येणारं चिन्ह वजा असतं, म्हणून काय झाले सात आणि चार अकरा आणि वजा चिन्ह दिले, इथं आले तीन. दोघं दोन्ही बाजूच्या किमती समान आल्या का, तर नाही आल्या, म्हणून x बरोबर वजा सात ही समीकरणाची उकल नाही. ठीक आहे, आता पुढच्या गणितात इथे बघा नऊ यम बरोबर एक्क्याऐंशी दिलेले, बरोबर आहे. आता यम ची किंमत जर यम बरोबर तीन, पहिली किंमत तीन दिलेली आहे म्हणून तिथे तीन टाकली, तर काय येईल बघा, तर नऊ गुणिले तीन बरोबर एक्क्याऐंशी. ज्या वेळेला ज्या वेळेला नऊ यम असं असतं त्यावेळेला त्या दोघांच्या मध्ये काय असतं तर गुणाकाराचं चिन्ह असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. तर यामध्ये बघा नऊ त्रिक किती झाले, सत्तावीस झाले, बरोबर एक्क्याऐंशी. दोन्ही बरोबर बाजू बरोबर आल्या का, तर नाही आलेला, म्हणून यम बरोबर तीन ही काय आहे, ही समीकरणाची उकल नाही. ठीक आहे, आता पुढची जर यम बरोबर नऊ असेल तर काय असेल बघा इथं, तर नऊ गुणिले इथले नऊ बरोबर एक्क्याऐंशी, नव्वी नव्वी एक्क्याऐंशी बरोबर एक्क्याऐंशी, दोन्ही बाजू काय आल्या, समान आल्या, म्हणून यम बरोबर नऊ ही समीकरणाची उकल आहे. आता शेवटचं बघा यम बरोबर काय आहे, तर वजा तीन असेल तर काय असणार इथं, नऊ गुणिले वजा तीन बरोबर एक्क्याऐंशी, म्हणजे तिथं काय झाले, नऊ त्रिक किती झाले आपले, सत्तावीस झाले, बरोबर आहे, बरोबर एक्क्याऐंशी. पण गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला काय असतं, वजा चिन्ह असतं. म्हणजेच काय झालं, या दोन्ही उकली समान आहेत का, म्हणजे दोन्ही बाजू समान आहेत का, नाही, म्हणून यम बरोबर वजा तीन ही उकल नाही. आता या पहिल्या प्रश्नातले पुढचे जे दोन प्रश्न आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करायचे आहेत आणि जर तुम्हाला ते सॉल्व्ह झाले नाहीत तर मला तुम्ही कमेंट करून सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवूया. ठीक आहे, आता बघूया पुढचा प्रश्न. दुसरा प्रश्न बघतोय. दुसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं बघा, खालील समीकरणे सोडवा असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे, बरोबर आहे. आता यामध्ये पहिलं गणित काय दिलेलं आहे बघा, तर सतरा पी वजा दोन बरोबर एकोणपन्नास या ठिकाणी दिलेलं आहे.
तर अशा वेळेला कसं गणित सोडवायचं, तर आपल्याला काय करायचंय, पहिल्यांदा चलाचा विचार करायचा आहे. चल कोणत्या साईडला आहे ते बघायचं आहे आणि आपल्याला काय करायचंय तर चलाच्या ज्या किमती आहेत त्या एका साईडला घ्यायच्या आहेत आणि ज्या संख्या म्हणजे स्थिर संख्या आपण म्हणतो त्या संख्या आपल्याला दुसऱ्या बाजूला घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं तर चलाची किंमत काढायची. यालाच आपण समीकरणे सोडवा असं म्हणतो. आता समीकरणे सोडवामध्ये काय असतं तर चलाशी रिलेटेड असणाऱ्या म्हणजे चलाच्या जवळच्या संख्या पहिल्यांदा बघायच्या. म्हणजेच बघा इथं चलाच्या जवळची संख्या म्हणजे इथं बघा सतरा पी वजा दोन दिलेले आहे, म्हणजेच हे दोन आपल्याला काय करायला लागतील, दुसऱ्या बाजूला घ्यायचे असतील तर त्यावेळेला काय होतं, त्याचे जे चिन्ह आहेत ते चिन्ह बदलतात. म्हणजे जर वजा असेल तर ते काय होतं, बेरीज होतं. म्हणजेच या ठिकाणी बघा हा वजा दोन या साईडला गेला तर या ठिकाणी सतरा पी बरोबर एकोणपन्नास अधिक दोन होतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता आधी आपण बेरीज करून घेऊ, म्हणजे सतरा पी बरोबर इथे किती झाले एकोणपन्नास अधिक दोन म्हणजे एक्कावन्न आले, बरोबर आहे. आता सतरा पी म्हणजेच परत एकदा या ठिकाणी काय आलं, गुणाकाराचं चिन्ह आलं, म्हणजेच हे सतरा ज्या वेळेला या साईडला जाईल त्यावेळेला ते काय होणार आहे, भागाकारात जाणार आहे. म्हणजेच पी बरोबर एक्कावन्न छेद सतरा आणि या ठिकाणी तुम्हाला आडवा भागाकार आलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला जमत नसेल तर त्याची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, इथं बघा सतरा एके सतरा, सतरा त्रिक एकावन्न, म्हणून पी बरोबर किती आले, तीन हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचं गणित. आता पुढच्या गणितामध्ये बघा इथं वजा होतं म्हणून या साईडला गेल्यानंतर बेरीज केली. आता या ठिकाणी अधिक आहे त्यामुळे तिकडे गेल्यानंतर ते काय होणार आहे, वजा होणार आहे. म्हणजेच हे दोन यम तसेच राहतील, पुढं नऊ वजा सात आले, बरोबर आहे. हे दोन यम परत एकदा तसेच राहिले, नवातनं सात गेले, दोन राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह धन आहे त्यामुळे उत्तराला धन चिन्ह दिले. दोन गुणाकारात आहे म्हणून इकडे गेल्यानंतर भागाकारात होईल, म्हणून दोन छेद दोन म्हणून यम बरोबर एक आलेलं आहे. आणि जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सोडवायचं असेल तर हे गणित मी तुम्हाला अजून एका वेगळ्या पद्धतीने सोडवून देते, त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक गणित सोडवू शकता. तर बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, इथं बघा दोन यम अधिक सात बरोबर नऊ आहे, म्हणून इथं अधिक होतं म्हणून आपण काय करणार आहे, दोन्ही बाजूत सात वजा केले. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा दोन यम अधिक सात वजा सात बरोबर नऊ वजा सात, म्हणजे ह्या सातला हे सात गेले, राहिले काय तर दोन यम बरोबर दोन. आता हे दोन काय आहे, गुणाकारात आहे, म्हणून दोन्ही बाजूला दोनने भागले. या पद्धतीने सोडवला तरीही चालेल. फक्त आपल्याला काय करायचं आहे, या स्टेप्स लिहित लिहित जायचं आहे आणि जिथं प्लस प्लस मायनस असेल ते मायनस. म्हणजे हे बघा, ही डायरेक्ट मेथड आहे. हे अधिक सात होते, तिकडे गेल्यानंतर काय झालेलं आहे, वजा सात झालेलं आहे. त्या पद्धतीने तर काय करणार आहे आपण, दोन्ही बाजूतनं वजा सात करणार आहे, मग आलेले उत्तर लिहिणार आहे. आता दोन्ही बाजूला काय करणार आहे आपण, तर दोन्ही भागणार आहे. म्हणजे ह्या दोनला दोन गेले, ह्या दोनला दोन गेले, एम बरोबर काय आले, एक आले. पण शक्यतो हीच मेथड शेवटपर्यंत यूज होते. ठीक आहे. तिसरं गणित आपण या ठिकाणी बघतोय. तिसऱ्या गणितात मध्ये बघा तीन एक्स अधिक बारा बरोबर दोन एक्स वजा चार आहे. आता या ठिकाणी परत एकदा आपल्याला काय करायचे, तर चलाच्या किमती एका साईडला करायच्या, त्यांच्या संख्या आहेत त्या एका साईडला या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत, बरोबर आहे. म्हणजेच पहिल्यांदा जर बघा हा दोन एक्स काय होता तर बेरीज होता, तो या साईडला आला तर काय होणार आहे तो, तर वजा दोन एक्स होणार आहे. आणि हे जे अधिक बारा होते ते या साईडला गेले तर काय होणार आहेत ते वजा बारा. म्हणजे हे वजा चार तसेच लिहिले, हे अधिक बारा होते ते या साईडला आल्यानंतर वजा बारा झाले. म्हणजे फक्त आपल्याला चिन्ह बदलायची आहेत आणि मग गणित सोडवायचं. आता या ठिकाणी बघा तीन मधून दोन गेले, एक राहिला, एक्स तसाच लिहिणार आहे आपण. इथं बघा वजा वजा काय होतं तर अधिक होतं, चिन्ह वजेचं येतं म्हणून इथं वजा चिन्ह आलं. बारा आणि चार किती होतं तर सोळा, म्हणून एक्स बरोबर किती आले सोळा, वजा सोळा. ठीक आहे. पुढचं गणित आता या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी बघा पाच हा काय आहे कंसाच्या बाहेर आहे, तीन हा सुद्धा कंसाच्या बाहेर आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागेल तर कंस सोडवून घ्यावे लागतील, बरोबर आहे. म्हणजेच या पाचनी या एक्स ला गुणले, या पाचनी या तीन ला गुणले, पाच गुणिले एक्स आपण लिहित जाऊया, पाच गुणिले एक्स वजा पाच गुणिले तीन बरोबर, ह्या तीननी एक्स ला गुणलं तर तीन गुणिले एक्स अधिक तीन गुणिले दोन. आता तुम्ही म्हणाल इथं वजा चिन्ह का दिलं तर गुणाकारामध्ये एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तराला वजा चिन्ह येतं. यात इथं वजा तीन आहे त्यामुळे इथं वजा चिन्ह तसंच राहिलेलं आहे कारण ह्याला अधिक चिन्ह आहे, बरोबर आहे. आता गुणाकार करून घेतले तर इथं बघा हे पाच एक्स आले वजा पाच त्रिक पंधरा बरोबर तीन गुणिले एक्स तीन एक्स अधिक तीन दोन्ही सहा. ठीक आहे. आता अधिक तीन होते इकडे आल्यावर वजा झाले, हे वजा पंधरा होते तिकडे गेल्यानंतर काय झाले अधिक झाले, म्हणजे चिन्ह बदलली. म्हणजे हे पाच एक्स तसेच ठेवले, हा वजा तीन एक्स झाला बरोबर सहा आणि हे वजा पाहिजे असेल तर ते काय असणार आहे अधिक पंधरा झाली, बरोबर आहे, चिन्ह बदलली. पाचातनं तीन गेले दोन एक्स राहिले बरोबर सोळा आणि पाच एकवीस आले, म्हणून एक्स बरोबर हा दोन गुणाकारात होता इकडे गेल्यानंतर तो भागाकारात जाणार आहे, म्हणून एक्स ची किंमत एकवीस भागिले दोन असणार आहे. ठीक आहे, गणित बघतोय. काय सांगितलेलं आहे बघा, नऊ एक्स छेद आठ अधिक एक बरोबर काय दिलेलं आहे या ठिकाणी दहा दिलेलं आहे, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा दोन पद्धतीने तुम्ही करू शकता. पहिली पद्धत म्हणजे एकतर लसावी काढायचा आणि त्या संख्येनं पूर्ण समीकरणाला गुणायचं, किंवा डायरेक्टली काय करणार आहे आपण ह्या आठनी ह्याला आणि ह्याला गुणणार आहे. ठीक आहे, त्या पद्धतीनेही केला तरी चालेल. पण आता आपण पहिल्यांदा काय करूया, लसावी काढला तर ह्याच्या प्रत्येकाच्या छेदात हा काय आहे एक असल्यामुळं प्रत्येक समीकरणाला म्हणजे प्रत्येक चलाला आपण काय करणार आहे तर आठनी गुणणार आहे. म्हणून समीकरणाला आठने गुणू, म्हणजे काय झाले बघा इथं आठ गुणिले नऊ एक्स छेद आठ आले अधिक एक गुणिले आठ आले आणि इथं दहा गुणिले आठ आले. ठीक आहे, म्हणजेच काय झालं सोप्या पद्धतीत झालं तर आठला आठ निघून गेले, राहिलेल्या ज्या आहेत चल ती लिहून घ्या. इथं नऊ एक्स राहिले अधिक आठ एके आठ राहिले आणि दहा ती ऐंशी. आता ज्या संख्या आहेत त्या एका साईडला करा, म्हणजे अधिक आठ होतं ते तिकडे गेल्यानंतर काय झाले वजा आठ झाले, म्हणून एक्स बरोबर आता बघा हे ऐंशी तसेच लिहून घेतले आणि हा अधिक आठ होते तिकडे गेल्यानंतर काय झाले वजा आठ झाले, बरोबर आहे. म्हणजेच नऊ एक्स बरोबर ऐंशी मधून आठ गेले किती राहिले बहात्तर राहिले, बरोबर आहे. म्हणून एक्स बरोबर बहात्तर भागिले नऊ, कारण नऊ गुणाकारात होते इकडे आल्यानंतर भागाकारात गेले, तर नऊ आठ ते किती होतात तर बहात्तर होतात, म्हणून एक्स बरोबर किती आलेले आहेत आपले आठ आलेले आहेत. आता बघा सहावा प्रश्न बघतोय. सहाव्या प्रश्नामध्ये पण छेदातल्या संख्या आलेल्या आहेत आणि अशा वेळेला आपल्याला लसावी काढून त्या संख्येला त्या संख्येने गुणावं लागेल. इथं आठ होतं त्यामुळे आपल्याला डायरेक्टली आठने आपण गुणलं होतं, पण या ठिकाणी बघा इथं सात आहे इथं तीन आहे, तर एक काम करू शकतो, एक तर लसावी काढू शकतो किंवा या दोघांचा छेद समान करू शकतो आणि छेदात आलेली संख्या तिकडे जाऊन गुणाकारात जाऊ शकते, या पद्धतीनेही करू शकतो किंवा एकवीसनी गुणू पण शकतो. आता एक काम करू, ह्या तीननी ह्याला गुणलं तर इथं झाले तीन वाय अधिक सात कंसात काय आले आपले वाय वजा चार आले आणि बरोबर इथे किती होते सात त्रिक एकवीस, छेद समान करून घेतलेले आहे म्हणजे तिरका गुणाकार, ह्या तीननी इकडे गुणलं ह्या सातनी इकडे गुणलं आणि हे दोन तसेच. हे जे एकवीस होते ते भागाकारात होते, ते तिकडे गेल्यानंतर काय होणार आहेत गुणाकारात जाणार आहेत, म्हणजेच हे तीन वाय तर तसेच राहिले अधिक ह्या सातनी एकदा वायला गुणलं तर सात वाय झालं आणि एकदा चारला गुणलं तर अठ्ठावीस आलं, एक चिन्ह वजाच असल्यामुळे उत्तर वजा आलेलं आहे, बरोबर एकवीस गुणिले दोन झाले, बरोबर आहे. तीन आणि सात दहा वाय झाले वजा अठ्ठावीस बरोबर इथं बघा बेदोनी चार, बरोबर आहे, म्हणजे त्याले बेचाळीस. आता हे वजा अठ्ठावीस होते तिकडे गेल्यानंतर काय होणार आहेत अधिक अठ्ठावीस होणार आहेत, म्हणून दहा वाय बरोबर बेचाळीस अधिक अठ्ठावीस, म्हणून दहा वाय बरोबर दहा हातच्याला एक पाच आणि हे सात, ठीक आहे, म्हणून वाय बरोबर सत्तर भागिले दहा, कारण दहा गुणाकारात होते तिकडे गेल्यानंतर भागाकारात झाले, दहा एके दहा, दहा सती सत्तर, म्हणून वाय बरोबर सात आलेलं आहे.
ठीक आहे. आता परत एकदा बघा, ह्या भागाकारामध्ये परत एकदा दोन आलेले आहेत, म्हणजे भागाकारातले दोन या साईडला आल्यानंतर ते काय होणार आहेत, गुणाकारात जाणार आहेत. म्हणून दोन गुणिले हा पूर्ण काय करायचं आपल्याला कंस करायचा आहे, ना की तुम्ही काय करायचंय तेराला फक्त गुणायचं आहे किंवा फक्त पाचला गुणायचं आहे असं नाही करायचंय. या संख्यांनी पूर्ण या दोन्ही संख्यांना गुणावं लागतं आणि इथले तीन तसेच राहिले. आता या दोन्ही एकदा तेराला गुणलं तर तेरा दोन्ही किती झाले, सव्वीस एक्स झाले आणि इथं बघा पाच दोन्ही किती आले, दहा आले आणि हे तीन तसेच राहिले, बरोबर आहे. आता हे वजा दहा होते ते तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे तर बेरीज होणार आहे, म्हणून दो सव्वीस एक्स बरोबर तीन अधिक दहा झाले, म्हणून सव्वीस एक्स बरोबर तेरा झाले, म्हणून एक्स बरोबर सव्वीस गुणाकारात होते, इकडे आल्यानंतर काय झाले भागाकारात झाले. तेराच्या पाड्यात सव्वीस आहे म्हणून तेरा एके तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, म्हणून एक्स बरोबर एक छेद दोन. आता आठवा गणित बघतोय. आठव्या गणितामध्ये बघा इथं परत एकदा काय दिलेले आहेत, कंसाच्या बाहेर संख्या दिलेली आहेत, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, त्या कंसाच्या आतमध्ये गुणाव्या लागतील. म्हणून बघा तीनने एकदा वायला गुणलं तीन वाय झाले, तीननी आठला गुणलं तर आठ त्रिक चोवीस झाले, बरोबर. दहा आणि वायला गुणलं दहा वाय झाले, वजा दहा आणि चारला गुणलं तर दहा चौक चाळीस झाले आणि हे अधिक आठ वेगळेच होते त्यामुळे ते वेगळेच लिहून घेतले. ठीक आहे. आता परत एकदा आपल्याला काय करायचं आहे तर चलाच्या किमती एका साईडला आणि बाकीच्या किमती एका साईडला, म्हणजेच या ठिकाणी बघा हे तीन वाय तसेच राहिले, हे दहा वाय इकडे आल्यानंतर वजा झाले. ठीक आहे. आणि हे चोवीस तिकडे गेल्यानंतर आधी काय करू आपण या दोघांची बेरीज वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं वजा बत्तीस आले आणि हे चोवीस इकडे गेल्यानंतर वजा चोवीस झालेले आहेत. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा तीन वजा दहा तर अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह येतं म्हणून इथं काय आले आपले वजा सात वाय आले, बरोबर. इथं बघा चार आणि दोन सहा झाले, तीन आणि दोन किती झाले पाच झाले, हे दोघांचे चिन्ह वजा आहे त्यामुळे उत्तराला चिन्ह काय येणार आहे वजा येणार आहे. तुम्ही एकदा नक्की चिन्हांचे नियम हे जे व्हिडिओ आहेत ते बघून घ्या. इथं बघा वाय बरोबर वजा छप्पन्न भागिले वजा सात, कारण हे गुणाकारात होते, इकडे आल्यानंतर भागाकारात झाले. भागाकारात सुद्धा गुणाकारासारखेच नियम असतात, दोघांचे चिन्ह वजा असेल तर उत्तराला काय असतं धन चिन्ह येतं, म्हणून वाय बरोबर काय आले सात आठी छप्पन्न, म्हणून काय आले आठ आले. ठीक आहे. आता नवव्या गणितात बघा दोन्ही साईडला छेद दिलेला आहे, अशा वेळेला आपल्याला तिरकस गुणाकार करायचा असतो, म्हणजे ह्याच्या छेदाने ह्याला अंशाला आणि ह्या छेदाने ह्या अंशाला गुणायचं असतं. म्हणजेच बघा सात गुणिले कंसात एक्स वजा नऊ घ्यायचे आणि इथं पाच गुणिले कंसात एक्स वजा पाच घ्यायचे. जसं मगाचं गणित सोडवलं तर सेम त्याच पद्धतीनं आतमध्ये काय करायचंय गुणाकार करायचंय. सात गुणिले एक्स सात एक्स वजा सात नव्वे किती होतात तर त्रेसष्ट होतात, बरोबर. पाच गुणिले एक्स पाच एक्स आणि पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे, आता या ठिकाणी परत एकदा चल एका साईडला घेतली तर सात एक्स वजा पाच एक्स झाले आणि या ठिकाणी बघा वजा पंचवीस आणि हे अधिक होणार आहेत म्हणजे अधिक त्रेसष्ट झाले, बरोबर आहे. सातातनं पाच गेले किती राहिले तर दोन एक्स राहिले, बरोबर. तिथे बघा तेरातनं पाच गेले आठ राहिले, ह्याच्याला एक, सहातनं तीन गेले तीन राहिले अडतीस, बरोबर आहे. आणि अधिक मोठ्या संख्येला अधिक चिन्ह त्यामुळे उत्तराला पण अधिक चिन्ह येणार आहे, म्हणून एक्स बरोबर अडतीस भागिले दोन, कारण एक गुणाकारात होते इकडे आल्यानंतर भागाकारात गेले, म्हणून बे के बे एक राहिला, बे नव्वे अठरा, म्हणून एक्स बरोबर एकोणीस, याचं उत्तर असणार आहे एकोणीस. आता दहावं गणित बघा, परत एकदा सेम तसंच आहे. आपण काय करू शकतो, ह्या तीन या दोन्ही संख्येला गुणू शकतो, म्हणून या ठिकाणी काय करणार आहे आपण तर वाय वजा चार गुणिले तीन अधिक तीन गुणिले तीन वाय बरोबर चार गुणिले तीन, तीन ने गुणले. ठीक आहे, इथं तीनला तीन गेले, राहिले काय वाय वजा चार, इथं बघा अधिक तीन त्रिक नऊ वाय बरोबर चार त्रिकम बारा. आता एक काम करायचं आपल्याला, नऊ आणि एक काहीच हे नसतो सहगुणक, त्यावेळेला एक असतो, बरोबर आहे. म्हणजे नऊ आणि एक काय झाले दहा वाय झाले, हे बारा वजा चार होते ते काय झाले अधिक चार झाले, म्हणून दहा वाय बरोबर बारा आणि चार सोळा झाले, म्हणून वाय बरोबर सोळा छेद दहा. आता दोन्ही संख्येला कुठल्या संख्येने भाग जातो तर चारने दोन्ही जातो, बे अठ्ठी सोळा आणि बे पंचे दहा, म्हणून वाय बरोबर आठ छेद पाच. ठीक आहे, आता शेवटचं गणित आहे आणि कन्फ्युजिंग गणित त्यांनी विचारलेलं आहे, पण अजिबात अवघड गणित नाही. तर का, तर या ठिकाणी बघा ब्रॅकेट फक्त टाकलेले आहेत, पण यामध्ये देताना बेरजेचे चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय येणार आहे बघा, तर बी अधिक बी अधिक एक अधिक बी अधिक दोन बरोबर एकवीस गुणिले हे चार पूर्ण सगळ्यांना भागाकार आहेत, त्यामुळे इकडे आल्यानंतर गुणाकार. आता बघा बी चा सहगुणक एक आहे, इथं पण एक आहे, इथं पण एक आहे, म्हणजे इथं आले तीन बी अधिक एक आणि दोन तीन झाले. आता इथं चार आणि चार दोन्ही आठ, चौऱ्याऐंशी झाले. तीन अधिक ला होते तिकडे गेल्यानंतर वजाला जातील, म्हणून तीन बी बरोबर चौऱ्याऐंशी वजा तीन, म्हणून तीन बी बरोबर एक्क्याऐंशी आले, बरोबर आहे. आता तीन हा गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात जातील, म्हणून बी बरोबर एक्क्याऐंशी भागिले तीन, म्हणून बी बरोबर तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, दोन राहिले तीन सत्ते एकवीस, म्हणून बी ची किंमत किती आलेली आहे सत्तावीस आलेली आहे. या ठिकाणी आपला सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. त्याच पद्धतीनं आपले व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.